याच्या आत दाखवा आता, इथं दाखवा आतमध्ये. मळी निघाल्यानंतरचा रंग,
हा हा हा.
रंग सुधरत चालला ना आता.
सुधरत चालला ना आता, पिवळपणा यायला लागला.
हा, आणि राहिलेली मळी पण निघून येते आता.
ती मळी सारखी काढीत राहायचं फक्त बस.
हा, मळी आता अजून थोडा वेळ निघणार आहे.
हा.
बदलला ना कलर, कलर
रंग रंग हा. आणि हा <laughs> अजूनही पण तिचा रंग सुधरल
नाही नाही, आता अजूनही थोडी भेंडी जर टाकली ना. हा. आणि मी एक लक्षात आलं अण्णा, आता याला भेंडी लई लागत.
नाही.
नाही
हा,
हा.
बिन
5-6 भेंड्या असल्या तरी भरपूर झाल्या आपल्याला.
बस.
किंवा बाजारातून अर्धा किलो भेंडी आणायची
बस,
ती चालती का?
नसली, हा चालती की उपलब्ध जर आपल्याकडे नसेल
त्याला काय होत,
नसेल.
तर भेंडी 5-6 अर्धा किलो भेंडी आणायची, कुटायची चालू.
मग भेंड्याच आणायच्या का?
हा, भेंडीच आणायची डायरेक्ट खायची भेंडी.
अच्छा अच्छा, भाजी म्हणूनच आणायची.
हा, भाजीच भाजी म्हणूनच आणायची. नसेल तर आपले असेल तर उत्तमच आहे, नसेल बुवा
हा.
कलर बदलला
आपल्याला आता प्रयोगच करायचे.
नाही नाही, आता समजा भेंडीचं रान उलगाडलं बुवा.
हा हा बुवा आपल्या का आता भेंड्याच नाही राहिल्या.
नाही तर त्याची झाडं उचकटून आणायची उपसून.
हा, झाड आणून ठेवली तरी चालत्यात.
आणि अण्णा अण्णा भिजू घालायचं
आणि ती वाळलेली चालतात.
हा, वाळवून ठेवायची,
त्याला काय, ती त्याचा गुण सोडणार नाही ती.
श्यामाचा अख्खा आता बाग आहे ना, निघाल सगळं गोळा करून आणतो.
हा. अहो त्याचं ऐका ना,
वज बांधून ठेवायचं बरं का.
हा,
ऐका ना.
आणि आदल्या दिवशी बी मुडपून चांगलं भिजाय घालायचं, गोधडी भिजाय घातल्यासारखं.
हा.
<laughs> दुसऱ्या दिवशी चिकाट
चिकट
मग आता बाग आहे आपल्या
ठोकून ठोकून.
तसंच येते.
इथं आता ते श्यामाचं आणता येईन उपटून दे रे जरा, निघेल तेवढं आणू तुझी
हा.
नाही नाही, आता माणूस तरी काय फेकूनच देते ना भेंडी झाड.
हा.
फेकूनच देते ती.
आपल्या कामाची आपण वज आणून ठेवायचं सावलीत व्यवस्थित.
हा.
अहो सांगितलं तरी पोर आणून देते, घरी आणून देते.
हा, आणि मग वजे वजे आपली गावरान भेंडी लावायची पुढे झाडाच्या कडनी, आळ्याच्या कडनी.
अहो त्याला कुठे येणार ते.
तुमच्या बिया नेल्या लावल्या, मग
होय ना? आता याला म्हणतात खरं ध्यास घेतलेला.
लावल्या बिया,
<laughs> डायरेक्ट पाहिजेच ना.
ध्यास आमचा लय येडा असतो.
अहो एकदा गोष्ट बघितली ना, तिचा ध्यास घेतला तरच ती पूर्तता होती.
आम्ही सोडित नाही.
आणि एकदा काना मागं पडली का पडली.
मग नाही काय.
ते मोटर कवर चालू ठेवायचं.
राहू दे, ते झाडांना पाणी नाही ना. आली उकळी आता बरं का.
आता उकळ,
हा, आता लागली उकळी, फुटली आता उकळी.
आता तरी ती ती मळी एका बाजूला येईल,
मळी येतच राहते ना,
ती येतच राहते.
एका बाजूला
हा, ती एकच राहते.
थोडी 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 राहिलेली मळी जी आहे.
अहो त्याला थोडं थोडं पाणी टाकीत राहायचं भेंडीचं.
आणि आता कलर जो सुधारला, याचा जर चुना जास्त झाला तर मग कलर नाही सुधारत,
बदल हा
नाही सुधरत.
मग काळा ठिकूर कलर राहणार.
हा.
म्हणून चुन्याचं प्रमाणही
मापात,
हिशोबातच द्यायचं.
मापातच. आपण काय होतो, ती 25 किलोची गुणी आणतो, हाय बराच चुना टाका, मग कलर एकदा बिघडला की समजते चुना लई वापरून जमत नाही. आणि चव बी काय होती मग, चव बी कचकच करीत होती, खराब लागत चव.
नाही तर मग बिघडतेच ना.
ते बघा सारखी मळी निघत राहणार.
ही राहिलेली शेवटची काढून घेऊ.
थोडी लाकडं आत पाहिजेत.
बाहेर बाहेर येते.
जाळ बाहेर यायला जास्त. विजू का त्याला? आणि जाळ आहे तसा.
हा हा, नाही नाही नाही, राहू दे तेवढं राहू दे.
नाही नाही, राहू दे. आत जाळ आहे.
हा ना, लाकडं बाहेर आलेत ना.
हा निखारा आहे ना आत. ते बघा आता हल्लं बघा मळे.
हल्लं पण अजून चांगल्या आधानाला उकळायला लागलं.
हा.
आता काय करू, घेतली ना जमा झालेली मळी जरा टाकून देऊ आतमध्ये.
हं,
मळीचा जो रस आहे ना ती वापरू ना आपण.
हं.
तर आता त्याच्यात थोडी मळी परत येणार मग.
हा येणार.
हा ती येत राहणार ना मग, नाही तर मग आपला रस वाया जातोय ना.
हा तेवढं जाणार ना ते वाया.
रस जेवढा आपल्याला वाचवता येईल तेवढा वाचवू.
बरोबर.
आता आपण लगेच तर आदान करणार नाही ना, त्यामुळे मग ती शेवट येणारा रस वायालाच जातोय, पण जेवढा वाचवता येतो तेवढा वाचवू आपण.
खरं वाया जाणार. ते ना गुरं खात असते ना.
हम्म?
गुरं
हा चालते ना भुशात.
मळीचं काय करत?
नाही नाही, जी कचरा राहतो मग ती टाकून द्यायची वावरात, कारण त्याच्यात बराच कचरा येते राहतो ना, जनावराला बी कचकच करणार खायला.
मुळं भुशात.
सगळं माती बिती कचराच आहे ना त्याच्यात,
हा
जे फार गठ्ठच राहील ते. याच्यातून गळलेला रस आपण टाकतो पुसात समजा.
हा ते टोटल गाणंच आहे.
हा वर जे राहील ती कचराच आहे
ते गोबर गॅसला लय भारी चालतं बरं का ना.
हा
मळी ना.
गोबर गॅस फोडी ते फोडीन.
<laughs>
त्याला लय ताकद आहे. एक एक कॅन जर 40 लिटरचा आम्ही अर्ध टाकलं ना 20 लिटर अण्णा,
नाही बर का काका,
हा
6 लिटर 6 घनमीटरची टाकी आहे आपली.
हा
अर्धी जर कॅन मळीचं गुराळा आणून टाकलं ना, यायला दना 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 जाळ.
हा मग ती गॅसची शेणाची गरजच नाही.
हे शेण थोडंफार असतंच पण त्याला
नाही नाही, आणि ना बरं का, गोकुपामृत जरी टाकलं ना गॅस फास्टच चालतोय.
अहो, ती कामच करते. <laughs> करायची आणि हा.
<laughs> कलाच ती बरं का, अनुभवाशिवाय हे जमत नाही. अनुभव आला की माणूस सावध राहतो.
आता आमचं ताक उरतं ना बऱ्यापैकी, गोबर गॅसमध्ये टाकायचं म्हणजे काय होतं माहिती आहे का सुनील, डायरेक्ट घनामृत.
हा हा, घनजीवामृत.
हा. <laughs> मोलच नाही त्या खताला.
<laughs> बरोबर.
इथं काय माहिती का, ते ते मळी जे वापरता ना तुम्ही ते
हा
मच्छरदानी आहे ना.
हा हा हा, त्याच पाहिजे काय?
हा हा ते पाहिजे.
हा, अहो
ते फार दाट झालं.
तुम्ही आलात ना आता आमच्याकडे आलात ना, आमच्याकडे आलात तर गुऱ्हाळावरचं एक दोन देतो तुम्हाला.
हे का आणून ठेवलंय ते, थांबा, हे का आणून ठेवलंय. <laughs> बरं लक्षात आलं आता तुम्ही म्हणल्यावर. हे ना ते गुराळा गेलतो तळेगावच्या, त्यांच्याकडून एक आणून ठेवलं, म्हणलं दे रे बाबा मला लागतंय.
हा आम्ही मग तुम्हाला तेच सांग.